नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं विदर्भ IAS अकॅडमीच्या ऑनलाईन सरळसेवा प्लॅटफॉर्मवर. आता सरळसेवेच्या जसजशा ॲड येत आहेत तसतसे आपण पाहतच आहोत, ज्यामध्ये ठाणे महानगरपालिकेची ॲड आली, आता आपण पाहत आहोत नागपूर महानगरपालिकेची ॲड. यासोबतच इतर राहिलेल्या महानगरपालिका, ज्यामध्ये अमरावती महानगरपालिका असो, अकोला महानगरपालिका असो किंवा इतर कोणत्याही महानगरपालिका असो, यांच्या लवकरात लवकर ॲड येणारच आहेत. त्यासोबतच आपण पाहत आहोत की GMC ज्या आहेत या GMCच्या सुद्धा ॲड येत आहेत, ज्यामध्ये आपण पाहिलं की पुणे GMC आहे, मुंबई GMC, Nanded GMC, Chhatrapati Sambhajinagar GMC यांच्या ॲड येऊन गेलेल्या आहे. इतर राहिलेल्या GMCच्या सुद्धा ॲड येतीलच. त्यासोबतच आपण पाहिलं तर नगर परिषद गट क व गट ड ची भरती, पोलीस भरती, तलाठी भरती ह्या ॲडसुद्धा वेळोवेळी येणारच आहेत. त्या कारणानं जी सरळ सेवेची तयारी आहे ही अगदी जोरात चालू द्या. आणि सरळ सेवेसंदर्भात जेवढं काही मार्गदर्शन आहे हे विदर्भ सरळ सेवा प्लॅटफॉर्म तुम्हाला नेहमी करणार आहे कंटिन्यू. जसजसे अपडेट्स येतील त्या त्या ॲड तुम्हाला आपण या चॅनलवर तर आपण घेतच आहोत. त्यासोबतच सरळ सेवेचा अभ्यासक्रम कसा करावा या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ घेणार आहोत. त्या व्यतिरिक्त सरळ सेवा जे विषय असतील तुमचे, मराठी झालं, इंग्रजी झालं, त्यानंतर गणित, बुद्धिमत्ता व GK या विषयांची सुद्धा आपण काय करणार आहोत, वेळोवेळी लेक्चर घेणार आहोत, त्याचे PYQ series घेणार आहोत. त्या कारणानं तुम्ही विदर्भ सरळ सेवा जे आपलं प्लॅटफॉर्म आहे या प्लॅटफॉर्मशी नक्की जुळून राहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या एकाच ठिकाणी भेटतील आणि वेळोवेळी भेटतील. जसजसे नवनवीन अपडेट येतील ते अपडेट्स आम्ही तुम्हाला कंटिन्यू देत राहू. तर आज आपण विस्तृतपणे विश्लेषण करूया नागपूर महानगरपालिकेची जी ॲड आहे त्या ॲड संदर्भात. नागपूर महानगरपालिका भरती जी आहे ही जाहिरात आली. आता हे जी जाहिरात आली या जाहिरातीमध्ये जागा किती असणार आहे, पात्रता काय असणार आहे, वय काय असणार आहे आणि अभ्यासक्रम काय असणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण आपण या ॲडच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ठीक आहे, ते आपण पाहू. आता हे मुख्य पेज जी ॲड आली आहे ती ॲड या संदर्भात आहे आणि नागपूर महानगरपालिकेचा जो आस्थापना विभाग आहे तर त्या आस्थापना विभागातील ही भरती आहे. कुठल्या विभागातील? आस्थापना विभागातील. तर आस्थापना विभाग म्हटल्यानंतर या जी काही पदं असणार आहे ही सगळीच्या सगळी पदं गट क संवर्गातील आहेत आणि गट क संवर्गातील ही पदं असून यासाठी तुम्हाला जो अर्ज करण्याचा कालावधी दिलेला आहे तो इथं ॲडमध्ये समोर दिलेला आहे. ही सर्व पदे कुठली आहेत? गट क संवर्गातील. आणि तुम्हाला अर्ज करण्यासाठी जो कालावधी दिलेला आहे तो आहे 26 ऑगस्टपासून ते 9 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता या शेवटच्या तारखेची वाट न पाहता तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्या, कारण की शेवटच्या तारखेला जर वेबसाईट बंद पडली तर तुमचा अर्ज राहून जाऊ शकतो. त्या कारणामुळं 9 सप्टेंबरची वाट न पाहता तुम्ही आजच याचा अर्ज सबमिट करून टाका. आणि हा जो अर्ज तुम्हाला करायचा आहे तो अर्ज करायचा आहे nmcnagpur.gov.in या वेबसाईटवर, तो विहित मुदतीच्या आत. आणि जे काही वेळोवेळी अपडेट असतील ते अपडेटसुद्धा याच GMC Nagpur याच वेबसाईटवर तुम्हाला मिळत राहतील. त्यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा या ॲड संदर्भी जे काही अपडेट्स असतील, जसं तुमचं हॉल तिकीट आहे, परीक्षा काय असणार, अभ्यास पद्धती या संदर्भातले नवनवीन व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहतील. ठीक आहे, आता आपण पाहणार आहोत ही जी ॲड आहे या ॲडचं संपूर्ण विश्लेषण.
यामध्ये जी पदं आहेत या पदांसंदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. एकूण यामध्ये जी पदं दिलेली आहेत ही पदं आहेत आपल्याला एकूण 10 पदं आणि 10 पदं जी आपल्यासमोर आहेत ही 10 वेगवेगळ्या प्रकारची पदं आहेत. यात सर्वात पहिलं पद येते ते पहिलं पद म्हणजे कनिष्ठ लिपिक. आता कनिष्ठ लिपिक ज्या पदाचं जर तुम्ही पे स्केल म्हटला तर S6चं जे पे आहे किंवा S6चं जे पेमेंट आहे हे तुम्हाला लिपिक पदासाठी मिळतं, ते 19,900 ते 63,200 पर्यंत तुम्हाला पेमेंट दिलं जातं. पण एक लक्षात घ्या, हे 19,900 जे पेमेंट तुम्हाला दिसत आहे हे एवढंच नाही तर त्याला TA DA allowance, त्यानंतर मेट्रो सिटीचा एक एक्स्ट्रा भत्ता असतो. असं जर एकत्रित सर्व पेमेंट केलं तर तुमचं हे 31 ते 32 हजारापर्यंत पेमेंट जाऊ शकते, जे कनिष्ठ लिपिक पदासाठी आहे. याच्या एकूण जागा ज्या असणार आहेत, एकूण जागा एकूण 60 आहेत. ह्या सर्वाधिक जागा आहेत कशासाठी? कनिष्ठ लिपिक या पदासाठी. याची पात्रता काय असणार आहे किंवा याच्यासाठी क्वालिफिकेशन काय लागते ते आपण पुढे पाहूच, पण सुरुवातीला आपण हे 10 पदं कोणती आहेत हे 10 पदं पाहून घेऊ. एक लक्षात घ्या. त्यानंतर येते विधी सहाय्यक, त्यानंतर येते कर संग्रहक, ग्रंथालय सहाय्यक, स्टेनोग्राफर, लेखापाल, त्यानंतर सिस्टीम अनालिस्ट, त्यानंतर हार्डवेअर इंजिनियर, डेटा मॅनेजर आणि प्रोग्रामर अशी 10 प्रकारची पदं तुम्हाला यामध्ये दिलेली आहे. याचा पे स्केल जो आहे हा पण दिलेला आहे. काही यातली पदं जी आहेत ही अतांत्रिक आहेत, तर काही पदं जी आहेत ही तांत्रिक स्वरूपाची आहेत. जसं यात सर्वाधिक जागा पाहिल्या जर आपण कर संग्राहक या पदाच्या एकूण 74 जागा तुम्हाला पाहायला भेटतात, ह्या सर्वात जास्त जागा आहेत. आणि कर संग्राहक जे आहे किंवा हे कनिष्ठ लिपिक आहे या दोन्ही पदांसाठी जी पात्रता आहे ही पात्रता एक सारख्याच स्वरूपाची तुम्हाला दिलेली आहे. कोणत्याही शाखेची पदवी आणि त्यासोबतच इंग्लिश 40 आणि मराठी 30 टायपिंग तुमची जर कंप्लीट असेल तर तुम्ही या दोन पदांसाठी एलिजिबल आहात. कुठलंही टेन्शन न घेता तुम्ही हा फॉर्म सरळ सरळ भरून टाका जर तुमच्याकडे इंग्लिश 40 आणि मराठी 30चे टायपिंग असेल तर. तर आता याचे जे पात्रता आहेत ह्या पात्रता सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत, ती पाहू आपण. हे बघा, पदनिहाय शैक्षणिक पात्रता. आता हे जे तांत्रिक पद आहे यातले या तांत्रिक पदांसाठी तुम्हाला तांत्रिक पात्रता लागणार आहे, तर जे अतांत्रिक पद आहेत यासाठी वेगळ्या पात्रता आहेत. जसं उदाहरणार्थ हे कनिष्ठ लिपिक पद तुमच्या समोर आहे, एक पहिलं पद, याच्या एकूण 60 जागा आपण पाहिलेलेच आहे. यासाठी मागितलंय तुम्हाला मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी. मग तुम्ही कोणत्याही शाखेची पदवी घेतलेली असो, ते आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठल्याही शाखेची जर पदवी आहे तुमच्याकडे तर तुम्ही कनिष्ठ लिपिक या पदासाठी पात्र आहात. आणि तुमच्याकडे मराठी टंकलेखनाचे 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिट, म्हणजे एक सरळ सरळ तुमचं इंग्लिश 40 आणि मराठी 13 टायपिंग आहे ही कंपल्सरी इथं मागितलेली आहे. त्यासोबतच मर्यादेचे संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक. म्हणजे एक लक्षात घ्या की MSCIT सरळ सरळ की कुठलाही कॉम्प्युटर कोर्स, MSCITच नाही त्यासोबत इतर कुठलाही कॉम्प्युटर कोर्स जर तुम्ही केलेला असेल तर इथं तुम्हाला त्याच्यासाठी ग्राह्य धरलं जाणार आहे. म्हणजे ह्या क्वालिफिकेशन तुम्हाला कशासाठी मागितलेलं आहे? कनिष्ठ लिपिक या पदासाठी. आणि कनिष्ठ लिपिक पदासाठी जे क्वालिफिकेशन आहे सेम ॲज it is कर संग्राहक पदासाठी सुद्धा तुम्हाला मागितलेले आहे. यामध्ये कुठलाच नाही, ज्याच्या सर्वात जास्त जागा आहे 60 आणि 74, त्या दोन्ही पदांसाठी ज्या क्वालिफिकेशन आहेत ह्या क्वालिफिकेशन अगदी सारख्या आहेत. इथं सुद्धा कोणत्याही शाखेची पदवी मागितलेली आहे आणि लिपिक टंकलेखक मराठीसाठी 30 आणि इंग्रजीसाठी 40 शब्द प्रति मिनिट तुम्हाला मागितलेले आहे. म्हणजे या दोन पोस्टसाठी महाराष्ट्रातील बरेच विद्यार्थी काय क्वालिफाईड आहे, ज्यांची मराठी टायपिंग झालेली आहे किंवा इंग्लिश टायपिंग झालेली आहे, दोन्ही टायपिंग तुम्हाला असणं गरजेचं आहे, तर तुम्ही हे पदं भरू शकता. याच्या व्यतिरिक्त काही तांत्रिक पदं दिली आहेत आणि ही जी तांत्रिक पदं आहेत त्यात जर आपण पाहिलं पहिलं पद विधी सहाय्यक. आता विधी सहाय्यक जे पद आहे तर त्यासाठी तुम्हाला विधी शाखेतील पदवी लागणार आहे, म्हणजे तुमचं LLB किंवा LLM झालेलं असावं तर तुम्ही या पदासाठी काय एलिजिबल आहात. त्यासोबतच या पदासाठी तुम्हाला एक अनुभव सुद्धा मागितलेला आहे जो 5 वर्षेकरिता, म्हणजेच शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील न्यायालयीन कामाशी संबंधित, कुठल्या कामाशी संबंधित, न्यायालयीन कामाशी संबंधित पदावरील किमान 5 वर्षाचा नियमित सेवा किंवा सत्र न्यायालयातील 5 वर्ष वकिलीचा अनुभव असावा. म्हणजे न्यायव्यवस्थेशी संबंधित कुठलं तरी तुम्ही 5 वर्षाचं पद भूषवलेलं असावं किंवा एक सत्र न्यायालयात तुम्ही 5 वर्ष वकिली केलेली असावी. जर हा अनुभव तुमच्याकडे असेल तर विधी सहाय्यक या पदासाठी तुम्ही 100% काय पात्र आहात. याच्यासोबतच आणखी काही तांत्रिक पद आहेत, त्यांच्यासुद्धा ज्या पात्रता आहेत किंवा अर्हता आहेत ह्या वेगवेगळ्या स्वरूपाचे दिले आहेत, ते आपण पाहू. एक पुढे पाहू आपण ग्रंथालय सहाय्यक पद. आता ग्रंथालय सहाय्यक पद जे आहे तुम्हाला फक्त 10वीवर मागितलेलं आहे, म्हणजे SSC तुमची पास असली पाहिजे, 10वी तुम्ही पात्र असली पाहिजे, परंतु त्यासोबतच ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स तुम्ही कंप्लीट करणं गरजेचं आहे. हा कोर्स जर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता, अन्यथा अर्ज करू शकत नाही. म्हणजे 10वी पात्रता उमेदवार तर त्यांनी पहिली पात्रता दिलेलीच आहे, त्यासोबतच आणखी जी पात्रता दिली आहे ते म्हणजे ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स हा तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. आणखी पाहू आपण पुढचे पद. हां, पुढचं पद आहे स्टेनोग्राफरचं. आता हे जे स्टेनोग्राफरचं पद आहे हे सुद्धा तांत्रिक पद आहे आणि याचा अभ्यासक्रम सुद्धा तांत्रिकमधूनच देतात. एक आता हे स्टेनोग्राफर पद आहे, हे स्टेनोग्राफर पदासाठी तुम्हाला कुठल्याही शाखेची पदवी चालून जाणार आहे, बरोबर आहे. पण कुठल्याही शाखेची पदवी देत असताना त्यासोबतच एक मराठी व इंग्रजी लघुलेखक 80 शब्द प्रति मिनिट परीक्षा पास असणं तुम्ही गरजेचं आहे. त्यानंतर शासनाची मराठी 40 व इंग्रजी 60 वेगाची टंकलेखनाची परीक्षा ही तुम्ही पास असणं गरजेचं आहे. आणि अनुभव जे आहे शासकीय नियमशासकीय कार्यालयातील स्टेनोटायपिस्ट पदाचा 3 वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य. म्हणजे ही जी शेवटची अट दिली आहे तुम्हाला ड, ही अट तुम्हाला कंपल्सरी नाही आहे, असला तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल, अन्यथा तुम्ही या पोस्टसाठी काय एलिजिबल आहात. जर मार्क सारखे पडले एखाद्या वेळेस शेवटच्या पोस्टला तर सहसा प्राधान्यक्रम या व्यक्तीला देण्यात येईल ज्याच्याकडे काय अनुभव आहे त्या व्यक्तीला काय तिथं प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर लेखापाल आणि रोखपाल हे पद दिलेलं आहे. लेखापाल आणि रोखपाल या पदासाठी तुम्हाला जी पदवी दिली आहे ती वाणिज्य शाखेची पदवी तुमच्याकडे असणं कंपल्सरी आहे. आणि वाणिज्य शाखेच्या पदवी व्यतिरिक्त एक महत्त्वाचं म्हणजे फायनान्स मॅनेजमेंटमध्ये तुम्ही एक कोर्स केलेला असावा, तो म्हणजे LGSD आणि GDC यापैकी कुठलाही कोर्स तुम्ही केलेला असावा, हे त्यामध्ये एक पात्रता दिलेली आहे आणि एक अनुभवसुद्धा मागितलेला आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांकडील लिपिक, पण लेखालिपिक काय एक लक्षात घ्या, किमान 5 वर्षाचा नियमित सेवा करण्याचा अनुभव तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तर तुम्ही लेखापाल किंवा रोखपाल या पदासाठी पात्र आहात. त्यानंतर सिस्टीम ॲनालिस्ट जे हे पद आहे या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकी या शाखेतील पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजेच BE computer जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात. ज्यामध्ये आणखी तुम्हाला दुसरी पात्रता दिलेली आहे, सिस्टीम ॲनालिसिस प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला इथं मागितलेला आहे. त्यासोबतच महानगरपालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हताप्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे क क्रमांकाची जी अर्हता तुम्हाला मागितली आहे, क्वालिफिकेशन मागितली आहे, ही बंधनकारक नाही आहे, ही असल्यास तुम्हाला काय होणार आहे, प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर हार्डवेअर इंजिनियर याला सुद्धा जी पात्रता मागितली आहे ती सुद्धा कॉम्प्युटर इंजिनियरच आहे आणि कॉम्प्युटर इंजिनियर तुम्हाला मागितले जे आहे, पण एक लक्षात घ्या, या दोन पदांमध्ये एक फरक आहे. एक पहिलं पद आहे सिस्टीम ॲनालिस्ट, त्यानंतर हार्डवेअर इंजिनियर, हे दोन वेगवेगळी पद आहेत. यामध्ये सुद्धा BE computer, त्यानंतर यामध्ये सुद्धा तुम्हाला BE computers मागितलं आहे. पण जे पहिलं पद आहे हे सॉफ्टवेअरशी संबंधित आहे, दुसरं पद जे आहे हे हार्डवेअरशी संबंधित आहे. यात मान्यताप्राप्त विद्यापीठाची कॉम्प्युटर हार्डवेअर मधील पदविका आणि 5 वर्षाचा अनुभव तुम्हाला मागितलेला आहे. दुसऱ्या पदात महानगरपालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे क क्रमांकाची जी अर्हता मागितलेली आहे ही अर्हता एवढी काही बंधनकारक नाही आहे, पण ज्या दोन अर्हता तुम्हाला दिलेल्या आहेत ह्या अर्हता तुम्ही फुलफिल करणं गरजेचं आहे त्या क्वालिफिकेशन. त्यानंतर नववं पद आहे, हे नववं पद म्हणजे प्रोग्रामर. प्रोग्रामर जे पद आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदविका तुम्हाला मागितली आहे. त्यासोबतच सिस्टीम ॲनालिसिस प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील 1 वर्षाचा अनुभव तुम्हाला इथं मागितलेला आहे. त्यानंतर महापालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना काय प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे एक लक्षात घ्या, जे महानगरपालिकेमध्ये कर्मचारी या पदावर काम करत आहेत सध्या, त्यांना काय इथं प्राधान्य देण्यात येणार आहेत. हे झाले आपलं 9 आणि एक जे शेवटचं आहे हा 10व्या क्रमांकाचं पद, ते म्हणजे डेटा मॅनेजर. आणि डेटा मॅनेजर जे पद आहे त्या डेटा मॅनेजर पदासंदर्भात इथं आपण पाहू शकतो मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकी म्हणजेच BE computer तुमचं इथं झालेलं आहे. त्यानंतर सिस्टीम ॲनालिसिस प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील 3 वर्षाचा तुमचा अनुभव असावा आणि हे जे चौथी अट आहे ही कंपल्सरी नाही आहे. एक जर पाहिलं ज्यांचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही चांगली काय एक सुवर्ण संधी तुम्हाला ॲडमध्ये दिसून येते, जे नागपूर महानगरपालिकेच्या ॲडमध्ये आपण पाहणार आहोत. आता यासाठी जी असणारी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा आपण पुढील प्रमाणे पाहू.
हे लक्ष घ्या, वयोमर्यादेबाबतचे जे निकष आहेत हे वयोमर्यादेबाबतचे निकष आपल्याला इथे देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये खुल्या संवर्गासाठी किती वयोमर्यादा लागणार आहे, त्यानंतर राखीव संवर्गासाठी जी मर्यादा आहे ती मर्यादा, आणि एक महत्त्वाची वयोमर्यादाची जी तारीख आहे ती तारीख इथं दिलेली आहे. ही तारीख पाहू शकता तुम्ही, 9 सप्टेंबर 2025 या तारखेला तुमचं वय असलं पाहिजे. जसं अराखीव जर संवर्ग असेल त्यासाठी जास्तीत जास्त वयोमर्यादा ही 38 दिलेली आहे, तर कमीत कमी जी वयोमर्यादा आहे ती 18, म्हणजे मिनिमम तुम्ही 18 वर्षाचे असले पाहिजे, तर जास्तीत जास्त 38 वर्षाची. कोणत्या अराखीव संवर्गासाठी जर तुम्ही मागास प्रवर्गातून अर्ज करत असाल, ज्यामध्ये OBC, SC आणि ST हे प्रवर्ग येतात, तर तुमच्यासाठी जी वयोमर्यादा दिली आहे ती वयोमर्यादा म्हणजे किती, 43 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज इथं करू शकता. आता माजी सैनिकासंदर्भात सुद्धा इथं वेगळी वयोमर्यादा तुम्हाला दिलेली दिसते. अराखीव गटातले माजी सैनिक आणि मागासवर्गीय गटातले माजी सैनिक त्यासाठी 38 प्लस सैनिकाची सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष, म्हणजे सैन्यात त्यांनी जी सेवा केली असेल तो कालावधी प्लस 3 वर्ष त्यांना इथं वयोमर्यादा दिलेली आहे. एक दुसरं दिलेलं आहे 43 प्लस सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष, म्हणजे 43 वर्ष प्लस सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष हे काय मागास प्रवर्गासाठी इथं वयोमर्यादा तुम्हाला दिलेली दिसते. माजी सैनिकाकरिता कमाल वयोमर्यादा 55 वर्षे इतकी राहील, म्हणजे सरळ सरळ जर एक पकडला आपण तर 55 वर्षे इतकी वयोमर्यादा माजी सैनिकासाठी काय इथं दिल्या गेलेली आहे. आता दिव्यांग उमेदवार जे असतात तर दिव्यांग उमेदवारासाठी आणखी वयोमर्यादा वाढवून दिली आहे, ती म्हणजे 45 वर्षे इथं दिव्यांग उमेदवारासाठी वयोमर्यादा केली आहे. त्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडूंसाठी राखीव असो किंवा मागास वर्गातील असो त्यांच्यासाठी 43 वर्षे इथं दिलेली आहे वयोमर्यादा. त्यासोबतच दिव्यांग व्यक्ती उमेदवार 45 वर्ष हे परत झालंय. दिव्यांग, हा एक लक्षात घ्या, हे माजी सैनिकमध्ये सुद्धा एक दिव्यांग प्रवर्ग येतो आणि एक जनरल दिव्यांग प्रवर्ग आहे. जो माजी सैनिक दिव्यांग म्हणजे सेनेत सेवा करत असताना त्यांचा जर अपघात वगैरे झाला असेल, त्यामुळे जर दिव्यांग प्राप्त झालं असेल तर अशा माजी सैनिक हे दिव्यांग प्रवर्गातून सुद्धा काय अर्ज सादर करू शकतात, ज्यामध्ये त्यांची वयोमर्यादा ही 45 दिलेली आहे. तर इतर जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी सुद्धा वयोमर्यादा काय दिली आहे, 45 वर्ष दिली आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी सुद्धा 45 आणि पदवीधारक अंशकालीन उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी 55 वर्षापर्यंत इथं तुम्हाला वयोमर्यादा दिसून येते. ह्या सगळ्या वेगवेगळ्या वयोमर्यादा आपण दिल्या आहेत आणि सर्व पदांसाठी ह्या वयोमर्यादा ज्या आहेत ह्या कॉमन असणार आहेत, त्यात कुठल्याच प्रकारचे चेंजेस केल्या जाणार नाहीत. आता पुढचं पाहू, हे झालं वयोमर्यादेबाबत. आणि वयोमर्यादेबाबत झाल्यानंतर पुढचा जो विषय येतो तो म्हणजे याचं परीक्षेचं स्वरूप. आता एक लक्षात घ्या, परीक्षा हे दोन स्वरूपाचे आहेत, एक अतांत्रिक परीक्षा आणि तांत्रिक परीक्षा. यामध्ये आपण पाहिलं की जी 10 पदं आहेत या 10 पदांमध्ये एकूण जर विचार केला तर 4 पदं ही अतांत्रिक स्वरूपाची आहेत आणि इतर जर म्हटले तर सर्व तांत्रिक स्वरूपाची 6 पदं आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्यातलं सर्वात पहिलं पद येते कनिष्ठ लिपिक, हे अतांत्रिक पद आहे. आणि अतांत्रिक पद म्हटलं तर इथं तांत्रिक क्वेश्चन तुम्हाला कुठल्याच प्रकारचे विचारण्यात जाणार नाही. सिलेबसशी रिलेटेड जे आहेत तेच माहिती इथं असणार आहे. जे सरळ सेवेला कॉमन जो सिलेबस आहे, जसं इथं विस्तृतपणे यांनी विश्लेषण दिलं आहे, ज्यामध्ये मराठी असणार आहे, इंग्रजी असणार आहे, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान हे चार घटक तुम्हाला विचारले जाणार आहेत. प्रत्येकी 25-25 प्रश्नासाठी मराठी विचारल्या जाणार आहे ते 25 प्रश्नांसाठी, इंग्रजी विचारल्या जाणार आहे 25 प्रश्नांसाठी, बौद्धिक चाचणी विचारल्या जाणार आहे 25 प्रश्नांसाठी आणि सामान्य ज्ञान 25 प्रश्नासाठी. पण हे 25 प्रश्नासाठी जरी असले, एकूण प्रश्न जरी तुमचे 100 असले तरी त्याला मार्क्स देण्यात आले जे गुण आहेत ते 200 देण्यात येईल. म्हणजे प्रत्येकी प्रश्नासाठी काय होणार आहे, तुम्हाला 2 गुण तिथं देण्यात येणार. आता एक लक्षात घ्या की हा जो दर्जा राहणार आहे हा 12वी पर्यंतचा दर्जा आहे. म्हणजे जे काही तुम्हाला 100 प्रश्न येणार आहेत हे 100 प्रश्न 12वी या दर्जाचे येतील. तर यातील बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञानचे हे जे प्रश्न असणार आहेत हे पदवी दर्जाचे असतील. म्हणजे इंग्रजी मराठी जे असणार आहे हे 12वी लेवलचं येणार आहे तुम्हाला, तर बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य ज्ञान जे येणार आहे हे पदवी दर्जाचं येणार आहे. तर त्या टाईपनं आपण तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारच आहोत की कशा पद्धतीनं आपण अभ्यास करायचा त्या पदासाठी ते आपण पाहणारच आहोत. आणि एक लक्षात घ्या, माध्यम जे आहे हे माध्यम जर म्हटलं तर मराठीचे प्रश्न तुम्हाला मराठीत येतील, इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीत येतील, पण GS म्हणजे सामान्य ज्ञान आणि जी बुद्धिमत्ता चाचणी आहे हे प्रश्न तुम्हाला दोन्ही भाषेत अवेलेबल होतील. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेच्या माध्यमातून तुम्ही ते प्रश्न काय करू शकता, सोडवू शकता. हा झाला एक अतांत्रिक पदाचा सिलेबस, लक्षात येतंय. आता येतंय आपल्याकडे तांत्रिक पद. जसं उदाहरणार्थ आपण विधी सहाय्यक घेऊ, हे एक तांत्रिक पद आहे. विधी सहाय्यक हे तांत्रिक पद जर आपण घेतलं तर इथं जसं 25-25चं डिवायडेशन आपल्याला दिलेलं होतं, तर या पदाकरिता 25-25चं नाही, तर मराठी तुम्हाला इथं 15 मार्क्ससाठी आहे, इंग्रजी 15 मार्क्ससाठी, बौद्धिक चाचणी 15 मार्क्ससाठी, सामान्य ज्ञान 15 मार्क्ससाठी, म्हणजे असे एकूण तुमचे 60 प्रश्न होते. तर उर्वरित जे 40 प्रश्न आहेत या 40 प्रश्नाला तुम्हाला काय तांत्रिक ज्ञान विचारलं जाणार. आता हे तांत्रिक ज्ञान म्हणजे काय, जसं उदाहरणार्थ आपण घेतो विधी सहाय्यक, जर LLB मध्ये कायद्यामध्ये जे काही प्रश्न असतील, जे LLB तुम्ही शिकलेत, तर त्याच्या संदर्भात काय असणार आहेत हे 40 प्रश्न, असे तुमचे एकूण 100 प्रश्न इथं कंप्लीट होणार आहेत. आणि हे जे 100 प्रश्न आहेत तर या 100 प्रश्नासंदर्भात तुम्हाला काय इथं सिलेबस करावा लागेल किंवा जो सिलेबस कव्हर आहे तो कव्हर करावा लागेल. इथं जर पाहिलं आपण हे 60 प्रश्न आपले रेग्युलरचेच आहेत जे सरळ सेवेला कॉमन असतात. हे 40 प्रश्न जे आहेत हे विधी तुमची जी डिग्री झाली आहे त्याच्या संदर्भात असणार आहेत. म्हणजे याच्यासाठी 120 गुण आणि याच्यासाठी 80 गुण असे एकूण 200 गुणासाठी सुद्धा तुम्हाला काय तांत्रिक जे पद आहेत या पदासंदर्भात असणार आहे. आता हे अतांत्रिक पद झालं आणि हे तांत्रिक पद झालं, हे विधी संबंधित तांत्रिक झालं. याच्या व्यतिरिक्त तांत्रिक पद आहेतच. ते तांत्रिक पद जर म्हटलं समजा ग्रंथालय सहाय्यक पद आहे, हे ग्रंथालय सहाय्यक हे अतांत्रिक पद आहे. त्यानंतर कर संग्राहक आहे, हे अतांत्रिक पद आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक हे अतांत्रिक पद आहे. यांचा जो सिलेबस आहे हा कॉमन 25-25 क्वेश्चनचाच राहणार. पण तांत्रिक पदाचं काय राहणार आहे, 15-15 क्वेश्चन ते 60 साठी आणि 40 क्वेश्चन जे आहेत हे त्यांच्या विषयाशी रिलेटेड. आता जसं इथं विधी सहाय्यक हे तांत्रिक पद आपण पाहिलं, आणखी तांत्रिक पद आहे त्यांचा सुद्धा अभ्यासक्रम पाहू. एक लक्षात घ्या. हां, जसं इथं दिलं आहे तुम्हाला सिस्टीम ॲनालिस्ट. आता सिस्टीम ॲनालिस्ट म्हणजे इथं तुम्हाला दिलं आहे, याच्यासाठी आपण क्वालिफिकेशन पाहिलं की BE computer मागितलेलं आहे. इथं सुद्धा तुम्हाला मराठीचे 15, इंग्रजी 15, बौद्धिक चाचणी 15, सामान्य ज्ञान 15 हे क्वेश्चन आहेत आणि 40 क्वेश्चन. आता विधी सहाय्यक जे पद होतं त्याच्यासाठी तुम्हाला विधीचे जे काही प्रश्न असतील, LLBचे प्रश्न असतील ते येणार आहेत. पण इथं जर पद पाहिलं तर सिस्टीम ॲनालिस्ट, हे जे सिस्टीम ॲनालिस्ट पद आहे यासाठी तुम्हाला जे 40 प्रश्न येणार आहेत हे BE engineering जेव्हा तुम्ही केलं तर त्या इंजिनिअरिंगच्या सिलेबसमधले, लक्षात येतंय. म्हणजे या दोनच पद टाईपचा आपल्याला काय दिलेला आहे अभ्यासक्रम. तर तुम्ही अतांत्रिकचा तर काही टेन्शनच नाही आहे. अतांत्रिक पदासाठी 25-25चा पॅटर्न आहे जो कॉमन आहे तो आपण पाहतोच. तर हे तुम्हाला 40 प्रश्न हे वेगळे करावं लागणार आहे. जसं सिस्टीम ॲनालिस्टसाठी किंवा हार्डवेअर इंजिनियरसाठी, त्यानंतर डेटा मॅनेजरसाठी, त्यानंतर जे काही विधिपदं किंवा तांत्रिक पदं असतील त्यांच्या संदर्भात. तर सिलेबस तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेला आहे. सिलेबस नंतर आपण पाहू पुढचा पॉईंट. हां, आता पुढचा पॉईंट जो येतोय तो म्हणजे सदर भरती प्रक्रियेतील खालीलप्रमाणे परीक्षा शुल्काशी संदर्भित. आता परीक्षा शुल्क जो असतो तर तुम्हाला माहितीच आहे की हे जी एक्झाम आहे TCS IBPS वगैरे ज्या घेतात, तर TCS IBPS exam घेत असताना किती परीक्षा शुल्क आकारतं, तर त्या संदर्भात अराखीव गटासाठी 1000 रुपये हा प्रत्येक परीक्षेसाठी कॉमन ठेवला आहे त्यांनी. TCS असो किंवा IBPS असो, कोणतंही क्षेत्र म्हणजे कोणतीही कंपनी असो, तुम्हाला 1000 रुपये परीक्षा शुल्क द्यावा लागेल. त्या व्यतिरिक्त मागास वर्गातील जे व्यक्ती आहेत तर त्यांना 900 रुपये इतका काय परीक्षा शुल्क आकारण्यात येणार आहे. म्हणजे त्यात जास्त काही फरक नाही आहे, फक्त 100 रुपयाचाच फरक ठेवला आहे. मागास वर्ग संवर्ग जरी म्हटला तरी इथं तुम्हाला 900 रुपये काय परीक्षा शुल्क भरणा करायचा आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क हा ना परतावा असेल, एक वेळ जर तुम्ही परीक्षा शुल्क भरला तर तो परत मिळणार नाही. माजी सैनिक, हां एक लक्षात ठेवा, माजी सैनिक उमेदवार यांच्यासाठी परीक्षा शुल्क लागू राहणार नाही. म्हणजे जे काही माजी सैनिक असणार आहे यांच्यासाठी कुठल्याच प्रकारचा परीक्षा शुल्क इथं ठेवण्यात आलेला नाही आहे. हे झालं परीक्षा शुल्क संदर्भात. त्यानंतर आणखी जर म्हटलं तर प्रवेशपत्र जे असते, जे एक्झाम होणार आहे तुमची, तर त्या एक्झाम संदर्भात प्रवेशपत्र जे आहे किंवा ऑनलाईन ॲडमिट कार्ड जे आहे हे तुम्हाला केव्हा देण्यात येईल, तर इथं दिलेलं आहे त्यांनी की 10 दिवस आधी, म्हणजे जी तुमची परीक्षा होणार आहे त्या परीक्षेच्या 10 दिवस आधी तुम्हाला काय देण्यात येईल, ॲडमिट कार्ड प्रोव्हाइड करण्यात येईल. जी साईट दिलेली आहे NMC Nagpur gov.in. आता NMC Nagpur gov.in या वेबसाईटवर काय तुम्हाला प्रवेशपत्र तिथं उपलब्ध होणार आहे, जे परीक्षेच्या 10 दिवस आधी तुम्हाला मिळणार आहे. अर्ज सादर करण्यास मदत. आता तुम्हाला जर अर्ज सादर करतेवेळी जर कुठल्या अडचणी येत असतील तर तुम्ही एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे इथं, त्या नंबरवर काय करू शकता, कॉल करू शकता. हा TCSचा क्रमांक आहे. या TCSच्या क्रमांकावर तुम्ही कॉल केला तर फॉर्म भरताना जर ज्या अडचणी येत असतील तर त्या अडचणी तुमच्या त्या सॉल्व्ह करू शकतात. या प्रकारची आपण नागपूर महानगरपालिकेची काय ॲड पाहिलेली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्याशी जोडून राहा. धन्यवाद. पुढील लेक्चरमध्ये आपण भेटू.